काय ग शेजारण्यांनो, कुठे चाललेत पण तुम्ही?
अगं
ओ मम्मी, काय नका सांगू, चला आपलं.
आता ना
ते Fancy ला ना असंच ना सणबिन काय सांगायचंच नाही.
तिने काय साडी घातली का काय केले? काही केलं नाही अगं, असंच असं राहिले.
ए शेजारण्यांनो,
मम्मी, ही Fancy एवढं लगेच कशी काय तयार होऊन आली?
काळी साडी, काळ्या बांगड्या.
मला सोडून आल्या काय? तुम्हाला काय वाटलं मी तयारी नाही केली का काही? एकवीस तोळ्याची तयारी केली मी, एकवीस तोळ्याची.
ते सांगतो दुबईला आहे आणि तुला कोण सांगितलं संक्रांत आहे आज?
का माझी सासूच पाहिजे का इथं? मी पण लक्ष द्यायला लागले आता सणासुदींमध्ये.
ते काही पण असू दे, पण तुला आम्ही आमच्या सोबत नाही नेणार.
हा ते मला माहिती, तुम्हाला तुमच्यासोबत नाहीच नेणार, तुम्ही जरा जळल्या असाल ना.
हिच्याकडे सगळं आहे, पण हिचं ताट आणि बुरकुळी कुठे हे विचारा.
काय ग Fancy, मग ती सगळी तयारी केली आणि तू ताटण बुळकुळी कुठं आहेत? कसं काय वावसणार आता तू?
होच ना, आणि बुरकुळी पण लागतात का? मला वाटलं फक्त ब्लॅक साडी घालायचं आणि मंगळसूत्र घालायचं, मला हे माहीतच नाही.
हा, आणि मग काय तयारी केली तू? तू नाही आता येऊ शकत, तू बस आता घरीच. चल.
<laughs> एवढी तयारी करून काय उपयोग नाही झाला. जाऊ दे आता, गावात जाते आणि बुरकुळी घेऊन येते.